रत्नागिरीमध्ये भव्य बैलगाडा शर्यतीचे हे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीला पाहण्यासाठी नागरिकांनी अतिशय प्रचंड गर्दी देखील केली होती. या कार्यक्रमाला राज्याचे उद्योगमंत्री तसेच रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील आपली हजेरी लावली होती. यावेळी उद्योगमंत्र्यांनी या कार्यक्रमाच्या नियमावलीचे देखील कौतुक केले आहे. या बैलगाडा शर्यतीच्या स्पर्धांना स्पर्धा न मानता एक खेळ म्हणून याकडे बघितले पाहिजे असे देखील त्यांनी यावेळी म्हटले आहे. रत्नागिरी येथील आयोजित बैलगाडा शर्यतीचा स्पर्धेला बघता महाराष्ट्रातील इतर स्पर्धा याचा आदर्श घेतील असे देखील यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटलं आहे.
बघितलंय, परंतु हे सगळं करत असताना नियमावलीमध्ये जो गाडा बैल ओढणार आहे त्याला कुठेही जॉकीने इजा करायची नाही, हा जो अतिशय महत्त्वाचा तुम्ही नियम ठेवलेला आहे हा माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याबद्दल देखील मी तुमचं मनापासून कौतुक करतो. आणि मला सगळ्या संघांना देखील आणि त्यांच्या मालकांना देखील विनंती करायची आहे की याकडे आपण खेळ म्हणून बघितला पाहिजे. खेळ म्हणून बघत असताना बैलाला इजा करणं, त्याला टोचणं, त्याची शेपटी पिरगळणं, शेवटी ते मुकं जनावर आहे, त्याला देखील आपण मुक्त हस्ते खेळायला दिलं पाहिजे. पण मला खात्री आहे या स्पर्धेचा आदर्श अतिशय चांगला आदर्श महाराष्ट्रातल्या बाकीच्या स्पर्धा घेतील याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्रही शंका नाही. पुन्हा एकदा रोशन शेठ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो.